मोर्चा जर काढायचा असेल तर यांनी सरळ सरळ मोर्चा जो आहे त्या मंत्री या मंडळातील एक मंत्री जे आहेत त्या मंत्र्यांच्या भावानी Who Kills Karkare नावाचं एक मोठं लट पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकामध्ये या सर्व गोष्टींचा उहापोह झालेला आहे. एवढंच नव्हे तर थेट स्वरूपामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा यामध्ये सहभाग असल्याचं देखील त्या पुस्तकामध्ये नमूद केलं आहे. आणि ज्यांनी ते डॉक्युमेंटेशन स्पष्ट स्वरूपाचे केले आहेत असा त्यांच्यातलाच एक मंत्री आज त्यांच्या मंत्रिमंडळात आहे आणि काय आमच्या टिळक भवनवर तुम्ही या ठिकाणी मोर्चा काढता. आणि राहता राहिला प्रश्न या निकालाच्या अनुषंगाने तर कालच जशा प्रकारचं एक आव्हान, एक चुनौती ही राज्य सरकारला दिली आहे की बॉम्बस्फोटच्या दोन प्रकरणात मागच्या महिन्यात निकाल लागले. या एक प्रकरणामध्ये आपण ताबडतोबीनं सुप्रीम कोर्टात जाण्याचा निर्णय घेतला, दुसऱ्या निकालाच्या संदर्भात आपण जाणार आहात का? कारण दहशतवादी हल्ला हा दहशतवादी हल्ला आहे आणि मालेगाव या ठिकाणी देखील त्या ठिकाणी हाडामासा रक्तामासांचा सडा पडला होता, तिथे लोकांचे मृत्युमुखी मृत्युमुखी पडले होते आणि असं असताना मग हा बॉम्बस्फोट कोणी केला या प्रश्नाचं उत्तर काही मिळत नाही. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हेमंत करकरे या एका व्यक्तीबद्दल तमाम Maharashtra ला आणि देशाला हळहळ आहे. हेमंत करकरे हे शहीद आहेत आणि सव्वीस अकरा आल्यानंतर तुम्ही हेमंत करकरेंना पुष्पहार अर्पण करण्याकरता जाता आणि मालेगावचा निकाल लागल्यानंतर जर तुम्ही अशा प्रकारचं बेताल वर्तन वक्तव्याच्या पलीकडे जाऊन जर करत असाल तर हा दुटप्पीपणा जो आहे देवेंद्र फडणवीसांचा आणि त्यांच्या बगल बच्चांचा हा देखील समोर आल्याशिवाय हा राहत नाही. त्यामुळे सत्य जे आहे ते हेमंत करकरेंचे सर्व इंटरव्ह्यू जर आपण बघितले तर हे सत्य आपल्या समोर येईल. चार्जशीट कशी आली, कशी बदलल्या गेली हेही आपल्या सगळ्यांच्या समोर येईल. आणि थेट स्वरूपात सरकारी पक्ष मानणाऱ्या ज्या ॲडव्होकेट रोहिणी सालीवाल होत्या यांनीच सांगितलं की सरकारने केस मला हलकी करायला सांगितली आहे, स्लो करायला सांगितलेली आहे. हा सर्व घटनाक्रम जो आहे हा चर्चेत येतो. आणि आज त्यांनी मोर्चा आणला असता तर त्या मोर्चाला सामोरं जाण्याकरता आणि तुमचं म्हणणं काय मांडत असताना हा सर्व संदर्भ देण्याकरता या ठिकाणी आम्ही तयार होतो. Who Killed Hemant Karkare पुस्तक देखील त्या आंदोलनकारांना आम्हाला सप्रेम भेट द्यायचं होतं. आर आर पाटलांचे आणि हेमंत करकरेंचे जे सगळे इंटरव्ह्यूज आहेत तेही आपल्याला सगळ्यांसोबत शेअर करायचे होते, मात्र ते इथपर्यंत आले नाहीत. आपल्या माध्यमातून त्यांना हे जरूर बघावं. मात्र आज एवढंच सांगू इच्छितो की आज जर हेमंत करकरे असते आणि आर आर पाटील असते तर या केसचा निकाल हा वेगळा लागला असता.
स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण जागा म्हणजे सत्यम बिल्डर्स, सत्यम पेरिविंकल घेऊन आले N A plots, P M R D A मंजुरीसह स्वतंत्र सातबारा दस्त, कलेक्टर एन ए ऑर्डर, तीस फूट कॉन्क्रीट रस्ता, भिंतीसह प्रवेशद्वार, सर्व शासकीय बँकांकडून कर्ज सुविधा. पत्ता पेठ कुंजीरवाडी, थेऊरफाटा रोड, पेठगाव, Pune. प्लॉट्स मर्यादित, बुकिंग करा.